कापूस पिकाचा खर्च व उत्पादन तफावतीबाबत धोरण ठरविणार असल्याचं कृषी पणन मंत्री यांनी विधानसभेत केलेलं आहे आणि हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान देखील सुरू करणार असल्याचंही त्यांनी यावेळेस सांगितले. याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बैठकीमध्ये बोलणं झालेलं आहे आणि काही दिवसामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपयाचं हेक्टरी अनुदान मंजूर करण्यात येणार आहे. जवळपास 99% याची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे, असंही पणन मंत्री यांनी सांगितलेलं आहे. कापूस हे विदर्भ मराठवाड्यातील प्रमुख पीक आहे. कापूस पिकाला येणारा एकरी उत्पादन खर्च व मिळणारे उत्पादन याबाबत खूप खूप मोठ्या प्रमाणात तफावत असल्याचे दिसून येते. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना येणारा खर्च व मिळणारे उत्पादन यातील तफावत कमी करून शेतकऱ्याच्या हिताचे धोरण ठरविण्यात येईल, अशी माहिती पणन मंत्री यांनी दिलेली आहे. आज विधानसभेत केली. प्रश्न उत्तराच्या तासामध्ये त्यांनी ही घोषणा केलेली आहे. कापसाच्या दराबाबत सदस्य हरीश पिंगळे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाच्या चर्चेत विरोधी पक्षनेता सदस्य प्रकाश सोळंके, यशोमती ठाकूर, नारायण कुचे, रावसाहेब येकडे, बाळासाहेब पाटील, हरिभाऊ बागडे, दीपक चव्हाण, राजेश पवार यांनी प्रश्न उपस्थित केले होते. मागील हंगामात मध्यम धाग्याच्या कापसाला प्रति क्विंटल 6,620 रुपये तर लांब धाग्याच्या कापसाला 7,020 रुपये प्रति क्विंटल कापसाला दर दिला होता. सन 2024-25मध्ये मध्यम धाग्याची कापूस खरेदी 7,125 आणि लांब धाग्याच्या कापसाची खरेदी क्विंटल 7,521 ने करण्यात येणार आहे. सोयाबीनचे दर कमी असल्यामुळे संकटात सापडलेल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनाही मदत करण्यात येईल. कापूस पिकाला नुकसान भरपाईसाठी शासनाने हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टर मर्यादित असून याबाबतची कारवाई लवकरच सुरू करण्यात येणार आहे. राज्यात मागील हंगामात 110 केंद्रामार्फत CCI cotton corporation of India 12 lakh quintal, खाजगी बाजारात 3,16,595 क्विंटल कापूस खरेदी करण्यात आला. स्वामीनाथन समितीने केलेल्या शिफारसीनुसार कापसाला भाववाढ मिळण्यासाठी केंद्राकडे मागणी केलेली आहे. CCI कापूस खरेदीसाठी ई पीक पाहणीमध्ये कापूस लागवडीची नोंद नसल्यामुळे अडचण निर्माण होते. याबाबत गाव पातळीवर कृषी सहाय्यक, तलाठी व ग्रामसेवक यांची समिती स्थापन करण्यात आली असून ई पीक पाहणीमध्ये नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांची नोंदणी समिती स्थापन करणार आहे. त्यामुळे CCIच्या कापूस खरेदीला अडचण येणार नाही. राज्यात B7 आणि B8 कापूस बियाणे उपलब्धतेबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. तेलंगणा राज्यात कापूस पिकासाठी देण्यात येत असलेल्या अनुदानाबाबत सर्व निकष माहिती घेण्यात येईल. कापूस खरेदीसाठी या हंगामात CCIची खरेदी केंद्र वेळेत सुरू होण्यासाठी दक्षता घेण्यात येईल. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यात खाजगी व्यापाऱ्याने कापूस खरेदी करून पैसे न दिलेल्या शेतकऱ्यांची फसवणूक केली. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून शेतकऱ्याचे पैसे मिळण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात येईल. कापसाच्या भाववाढीबाबत सातत्याने केंद्राकडे पाठपुरावाही करण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी कापूस जास्त पिकतो अशा परिसरातील बाजारपेठेत हमीभाव आणि या भावातच खरेदी करण्याबाबत ठळक अक्षरी माहिती फलक लावण्यात येतील, असंही पणन मंत्री यांनी विधानसभेमध्ये आज केलेलं आहे.